मॉर्निंग. आवाज नाही आला मला, थोडंसं मोठ्याने ऐकायला येईल का? पुन्हा एकदा म्हणतो मी, गुड मॉर्निंग. आता थोडंसं वाटतंय तुम्हाला जोश आल्यासारखं. तर मी सुरुवात करतो माझ्या स्टोरीपासनं. मी ऍक्सिडेंट झाल्यापासनं आज तुमच्या समोर जो उभा आहे तो कसा झालो, कसा माझी स्टोरी घडली, कसं मी या सगळ्या गोष्टींवरती मात केलं आणि कसं अजूनही मला काही गोष्टी करायच्या आहेत, यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. सर्वात प्रथम आपण सुरुवात करूयात की आजच्या विशेष अशा दिवसामुळे. वारे वाहू देत सर्वत्र देशभक्तीचे, स्मरण होऊ दे वीरांच्या त्यागाचे, पर्व आहे आज हे अभिमानाचे, स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्षाचे. तर स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी CA Shubham Lata Sahebrao Nighute, मूळचा संगमनेर येथे राहणारा, वयाच्या 13व्या 14व्या वर्षी दहावीत असताना, दहावीची लगभग म्हणजे दुसऱ्या दिवशी माझी एक्झाम चालू होणार होती. 6 परीक्षा जी आपण म्हणतो त्या 6 परीक्षा चालू होणार होती. आदल्या दिवशी 18 ऑक्टोबर 2010 रोजी माझा ऍक्सिडेंट झाला. मीही तुमच्या सगळ्यांसारखा एक सर्वसामान्य विद्यार्थी. खरं तर म्हणजे स्वाभाविक सांगायचं तर जी मुलगी या ठिकाणी बक्षीस घेत होती, 92 काहीतरी पर्सेंटेज तिला पडले होते. मी त्याहीपेक्षा ॲव्हरेज विद्यार्थी आहे. मीच जनरली 70 ते 80% पाडणारा विद्यार्थी. तर दहावीत असताना माझा ऍक्सिडेंट झाला. दहावीच्या दुसऱ्या दिवशीपासून माझी एक्झाम चालू होणार होती. मी आदल्या दिवशी अभ्यास करत बसलेलो माझ्या माझ्या खोलीमध्ये. वरती नुकताच पाऊस पडून गेलेला, त्याच्यामुळे टेरेसवरती पाणी साचलं होतं. आमचं घराचं असं विशिष्ट म्हणजे घराचे 4-5 टेरेस एकत्र आहेत, तर शेजारच्या घरावरती जे टेरेस आहे त्याच्यावरती पाणी साचल्यामुळे मुलं त्या ठिकाणी एक नवीन सायन्सचा प्रकल्प करत होते. तो प्रकल्प असा होता की रॉकेलची होडी पेटवल्यावरती, रॉकेलचा दिवा पेटवल्यावरती ती रॉकेलची होडी पुढे पुढे जाईल, असं ते काहीतरी नाविन्यपूर्ण करत होते आणि ते थोडासा आवाजही करत होते. आणि मी ज्या ठिकाणी, ज्या रूममध्ये मी अभ्यास करत होतो त्या ठिकाणी त्यांचा खूप आवाजही येत होता. तर त्यांना मी मेनली शांत करायला गेलो होतो की बाबांनो आवाज नका करू, उद्यापासून माझी एक्झाम आहे आणि दहावीचं वर्ष आहे माझं, तर तुम्ही आवाज न करता तर तुमचा जो काही प्रकल्प चालू आहे तो शांततेत करा. तर मी त्यांना शांत करण्यासाठी गेलो होतो, तेही काहीतरी नाविन्यपूर्ण काहीतरी नवीन गोष्ट करत होते, त्याच्यामुळे मीही त्यांच्यात खेळण्यात रमलो. तुम्हाला कदाचित आठवत असेल, जुने जे काही टीव्ही असायचे त्यांना एक अँटिना असायचा, टी शेप मध्ये एक अँटिना असायचा. तो अँटिना ज्यावेळेस तो पेटवेल त्यावेळेस त्या अँटिनाच्या सिग्नलने तुमचा टीव्ही चालेल, असा तो अँटिनाचा खेळ असायचा. तोच तसाच आमच्या शेजारी जे राहतात त्यांचाही तो अँटिना होता. त्यांचा तो स्क्रॅपचा पडलेला अँटिना होता. त्यावेळेस नुकताच डिश टीव्ही चालू झालं होतं, टाटा स्काय वगैरे ते चांगले फॉर्ममध्ये होते. तर त्यांचा तो अँटिना होता तो स्क्रॅपचा पडलेला होता. तो फक्त अँटिनाची टेरेसची आपली 4 फुटाची वॉल असते जी कमरेपर्यंत येते जास्तीत जास्त आपल्या, त्या अँटिना त्या 4 फुटाच्या भिंतीवरती ठेवला. आणि माझ्या घराचं जे बाजूचं घर आहे त्या घराच्या बाजूनी जी संगमनेरला मेन सप्लाय करते 440 वॉल्टची जी वायर आहे, पूर्ण इलेक्ट्रिसिटी संगमनेरची ज्याच्यावरती चालते ती वायर गेलेली आहे. तिथून तर तो अँटिना एक 5 ते 6 फुटाच्या अंतरावरती होता. तर त्या दोघांमध्ये अट्रॅक्शन झालं. माझ्या दोन्ही हातात अँटिना असल्यामुळे दोन्ही हात ज्यावेळेस ते अट्रॅक्शन झालं त्यावेळेस दोन्ही हात त्या ठिकाणी जागेवरती जळाले. अक्षरशः जे माझ्या हाताचे हाड होतं, जे पुढचा जो भाग होता त्याचा डॉक्टरनी अक्षरशः कोळसा काढला. ते ज्यावेळेस अँटिनाचा जो मागचा भाग होता तो माझ्या छातीला लागला गेला, तर छातीला पण माझ्या राईट साईडला बर्न आहे. त्यानंतर MSEB काय करते, जे आपलं इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहे ते एकदा काय करते, पुन्हा एकदा चेक करते की काय झालं असेल ज्याच्याने पूर्ण इलेक्ट्रिसिटी ट्रॅप झाली. ज्यावेळेस हा ऍक्सिडेंट झाला होता त्यावेळेस आवाज एवढा मोठा झाला की माझ्या घराच्या खाली कमीत कमी 300 ते 400 लोक येऊन जमले होती की कशाचा एवढा आवाज झालाय ते बघण्यासाठी. 5 मिनिटानंतर पुन्हा ट्रायल झालं त्या गोष्टीचं. जो अँटिना तिथे लटकलेला होता वायरला त्याचा पुन्हा एकदा स्फोट झाला. तो स्फोट एवढा मोठा झाला की त्याचे जे लोळ होते अँटिनाचे ते माझ्या पाठीवरती आणि डोक्याला येऊन लागले. तुम्हाला असं वाटत असेल की हा हेअरस्टाईल बनवून आलाय किंवा काहीतरी नवीन करून आलाय, पण हे त्याच्या मागचं कारण नाही. माझ्या डोक्याला बॅक साईडला सुद्धा बर्न झालेलं आहे. फक्त तुम्हाला दिसताना असं दिसेल की याचे फक्त दोन्ही हात नाहीये, पण मी जर तुम्हाला सांगायला गेलं तर माझा फक्त गुडघ्याचा खालचा जो काही भाग असेल तेवढा फक्त एकदम व्यवस्थित होता. ते सोडून बाकीचा सगळा जे काही अवयव आहेत त्या सगळ्यांना कुठे ना कुठे इंजुरी झाली आहे. आणि मेन म्हणजे ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला इलेक्ट्रिक शॉक लागतो किंवा काही बर्न होतं त्यावेळेस मेनली त्याचे दोन अवयव निकामी पडतात. एक म्हणजे त्याचं हृदय असतं, दुसरं म्हणजे त्याचं लिव्हर असतं. पण सुदैवाने हे दोन्ही अवयव माझे एकदम व्यवस्थित चालत होते. दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे ज्या घरावरती हा ऍक्सिडेंट झाला त्या घरावरती येण्यासाठी जो जिना आहे तो लोखंडी जिना आहे. तो वरती येण्याचंही सुद्धा कोणी धाडस करत नव्हतं लोखंडी जिन्याने वरती यायचं. तरी त्या घरामध्ये जे रेंटलनी राहत होते, जे भाड्याने राहत होते त्या घरामध्ये, त्यांनी वरती यायचं धाडस केलं. ते वरती आले. त्यांनी मला या हेतूने उचलले की हा माणूस, हा व्यक्ती, हा मुलगा या आयुष्यातनं गेलेला आहे, त्याचं हे जीवन इथंच संपलेलं आहे. आणि मेन म्हणजे दुसरी गोष्ट, मी वाचायचं मेन कारण म्हणजे माझ्या पायाखाली प्लायवूड होता, दोन्ही पायाखाली प्लायवूड होता आणि जो काही करंट माझ्या बॉडीमध्ये आला तो माझ्या दाही बोटांमधनं तो खाली टोटल घरामध्ये पास ऑन झाला. तर जे काही घराचे, त्या खालच्या घराचे जे काही इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्स होती, त्या घरातली फॅन असेल, ओव्हन असेल, फ्रीज असेल, फॅन अक्षरशः त्या घराचा खाली येऊन पडला.
जो लटकता फॅन आहे आपला तो खाली येऊन पडला. तर एकंदरीत ज्या माणसाने मला उचलून नेलं त्यांनी असं ॲझ्युम केलं होतं की हा माणूस गेला आहे. त्यांनी उचललं, लोकल प्रायमरी ट्रीटमेंटला एका हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मला शेवटचं फक्त एवढं आठवतंय, माझ्या हातात जो अँटीना होता तो मी घराच्या त्या 4 फूट वॉलवरती ठेवला. त्यानंतर मला जी काही जाग आली ती डायरेक्टली डॉक्टर माझ्या हातावरचं जे काही स्किन होतं ते अक्षरशः हाताने असे स्किन ओढत होतं. म्हणजे अक्षरशः तो क्षण पाहताना मला असं वाटतही होतं की हे आजही मी स्वप्न बघतोय की काय. पण ज्यावेळेस प्रायमरी ट्रीटमेंट झाली, माझ्या टोटल हाताला बँडेज करण्यात आलं, छातीला बँडेज करण्यात आलं, पाठीला बँडेज करण्यात आलं, डोक्याला प्रायमरी बँडेज करण्यात आलं. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीला इलेक्ट्रिक शॉक लागतो तेव्हा त्याची पुढची जी काही ट्रीटमेंट असेल, त्याचं पुढचं जे काही ऑपरेशन करावं लागतं ते पुढच्या 12 तासात करावं लागतं. 12 तासाच्या आतमध्ये तुम्हाला जी काही पुढचा डिसिजन आहे तो घ्यावा लागतो. तर 18 ऑक्टोबर 2010 रोजी हा ऍक्सिडेंट झाला. मला प्रायमरी पुण्याला हलवण्यात आलं विदिन 4 ते 5 तासाच्या अंतरामध्ये. ज्या क्षणी पुण्याला ज्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं त्या हॉस्पिटलच्या पार्किंगमधनं त्या हॉस्पिटलच्या प्रायमरी OPD पर्यंत मी अक्षरशः पायी पायी चालत गेलो, विदाऊट स्ट्रेचर चालत गेलो. त्या डॉक्टरचं आजही वाक्य मला आठवतं की तो डॉक्टर त्यावेळेस म्हटला होता की हा माझ्या वडिलांना सांगत होता की हा पायी चालत आलाय, हा पायी परत रिटर्न जाईल किंवा हा कसा जाईल याची मी काय तुम्हाला गॅरंटी देत नाही. ज्यावेळेस माझ्या वडिलांना सांगण्यात आलं की तुमच्या मुलाचा एक हात, मी इनिशियली राईटी लिहायचो, उजव्या हाताने मी लिहायचो, तर त्याचा डावा हात जो जास्त जळालेला होता तो इमिजिएटली हा काढावा लागेल. ज्यावेळेस माझ्या वडिलांना सांगण्यात आलं होतं की तुमच्या मुलाचा हात काढावा लागेल, त्यावेळेस अक्षरशः माझ्या वडिलांची परिस्थिती, ते बेशुद्ध झाले होते. माझ्यापाशी जे 4-5 डॉक्टर उभे होते ते अक्षरशः त्या वडिलांना सावरण्यात गेले होते की ठीक आहे, यांना हा धक्का बसून काही यांचं काही बरं वाईट होऊ नये, त्याच्यामुळे त्यांना पहिले सावरण्यात आलं. आणि एक हॉस्पिटलची प्रायमरी ट्रीटमेंट असते की ज्यावेळेस एखादं मोठं क्रिटिकल ऑपरेशन करायचं असतं त्यावेळेस ते त्यांच्या आई वडिलांचे किंवा जे काही त्यांच्या घरातले जाणकार व्यक्ती आहेत त्यांच्या ते सह्या घेतात की तुमच्या मुलाला किंवा तुमच्या पाल्याला काही झालं तर त्याला ॲज इन की आम्ही जबाबदार राहणार नाही. हे डॉक्टर फक्त त्यांच्याकडनं वधून घेतात, लिहून घेतात त्यांच्याकडनं. तेही माझ्या वडिलांकडनं लिहून घेण्यात आलं. मी जाणून बुजून तुम्हाला ज्या तारखा सांगतोय त्याच्या मागे एक कारण आहे. माझं ऑपरेशन कमीत कमी 11 ते 12 तास ऑपरेशन चाललं गेलं टोटल. तोपर्यंत माझे वडील अक्षरशः त्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेर कंटिन्युअसली उभे होते. 18 ऑक्टोबरला माझा ऍक्सिडेंट झाला. 19 ऑक्टोबरला माझ्या वडिलांना बातमी देण्यात आली की त्यांचे जे काही वडील आहेत म्हणजे माझे आजोबा, ते एक्सपायर झाले. माझी ही बातमी ऐकून ते एक्सपायर झाले. माझ्या वडिलांची परिस्थिती अशी होती की माझे वडील त्या क्षणी त्यांचा मुलगा जगेल की नाही जगेल याची त्यांना कल्पनाही नव्हती आणि त्यांचे वडील त्या क्षणी या जगात नाहीत हे ऐकून त्यांना आणखीही धक्का बसला होता. त्याच्यामुळे माझे वडील जे काही माझं ऑपरेशन झाल्यानंतर जे काही त्यांच्या वडिलांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी ते त्यांच्या गावी वडगावपान या ठिकाणी ते गेले. त्याच्यानंतर एक महिनाभराचा प्रवास असाच माझा राहिला की दर 3 दिवसाला ऑपरेशन व्हायचं, दर 4 दिवसाला डॉक्टर येऊन एक नवीन बातमी देऊन जायचे. मी राईटी असल्यामुळे माझा उजवा हात ठेवण्यात आला होता. डॉक्टरांनी अक्षरशः माझ्या उजव्या हाताचे आपण म्हणजे अक्षरशः हे वर्णन मला करायची इच्छा नाहीये, पण जशी एक भाजी करतो, उभ्या भेंडीची भाजी करतो, पूर्ण भेंडीची, ती कापून त्याच्यामध्ये जसा मसाला भरला जातो तसं डॉक्टरांनी माझ्या उजव्या हाताचे पाचही बोटं साईडनी कापून त्याच्यामध्ये एक औषध टाकलं गेलं होतं. तर त्या याच्या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारे उजवा हात तसाच वरती ठेवण्यात आला होता. जी पोटाची स्किन आहे ती त्याच्यावरती ट्रान्सफर केली होती की याचा जर हात वाचला तर आपण याचं जे काय पोटाची एक्स्ट्रा स्किन आहे, ज्या शरीरामध्ये असेही काही घटक असतात जे तुम्हाला कधी उपयोगी पडत नाही किंवा ज्यांचा आज ते नसल्याने त्यांचा काही फरक पडत नाही, तर डॉक्टरांनी ती स्किन माझ्या हातावरती टाकली होती. पण त्यांनाही त्या क्षणी त्या गोष्टीमध्ये यश आलं नाही. इनिशियली ज्यावेळेस इलेक्ट्रिक शॉक लागतो त्यावेळेस एक गँग्रीन नावाची कन्सेप्ट आहे. गँग्रीन म्हणजे कसं असतं, तुमचा जर फक्त अंगठा काळा पडला तर त्याचा इमिजिएटली ट्रीटमेंट केली नाही तर दुसऱ्या दिवशी तो अंगठा जो काही काळा पडलाय तो टोटल पंजा तुमचा काळा येऊन जातो. डॉक्टरांनाही असं वाटलं होतं की याचं थोडंफार वाचेल, त्याच्यामुळे त्यांना इनिशियली दिवशी करंगळी काळी पडली, त्याच्यानंतर पूर्ण पंजा काळा झाला. ज्यावेळेस फायनल क्वेश्चन करायची, ज्यावेळेस डिसिजन घ्यायची वेळ आली होती तोपर्यंत माझा ह्या हातापर्यंत कट करण्यात आलं होतं. फायनल ज्यावेळेस डिसिजन झालं की याचे दोन्ही हात कट करावे लागतील, अक्षरशः मला 2 ते 3 महिने काही सांगण्यात आलं नव्हतं. एक जयपूरला इन्स्टिट्यूट आहे, जयपूरला एक इन्स्टिट्यूट आहे ज्या ठिकाणी तुम्ही कदाचित कोणाचं बघितलं असेल, कृत्रिम हात किंवा कृत्रिम पाय बनवतात, की ती त्या ठिकाणी मला आई वडिलांकडनं सांगण्यात आलं होतं की तुझे जे काही हात आहेत ते त्या जयपूरला पाठवले, तिकडनं तुझे हात रिपेअर होऊन 2-3 महिन्यांनी येतील. तोपर्यंत मला कुठल्याही गोष्टीची कल्पना नव्हती. पण ज्या वेळेस माझे आई वडील कोणाला तिसऱ्या माणसाला सांगायचे की असे असे हात अँप्युट करावे लागले, त्याचे हात कट करावे लागले, त्याचं पुढं कसं होईल काय होईल ते आम्हालाही काही गोष्टीची कल्पना नाही. अशा गोष्टीत मी कुठेतरी ज्यावेळेस तुम्ही लॉकडाऊन मध्ये अनुभवलं असेल की तुम्ही ऑनलाईन सगळे क्लासेस केलेत, सगळे व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून सगळे पास झालेत. मी 2010 मध्ये मी 10वीची जी काही एक्झाम दिली ती ऑनलाईन केली आहे. जे काही नंतरचं सेमिस्टर आहे माझं ते सगळं ऑनलाईन पार पाडण्यात आलंय. 10वीला मला स्वतःला लिहिणं पॉसिबल नव्हतं, दोन्ही हातांची इमिजिएटली ट्रीटमेंट चालू होती. त्याच्यामुळे 10वीला मी एका रायटरच्या मदतीने आम्ही दोघांनीही मिळून ती एक्झाम लिहिली. 10वीला म्हणजे एक कौतुकास्पद नाहीये, पण एक अराउंड मी जे तुम्हाला म्हटलं की मी एक ॲव्हरेज स्टुडंट आहे, मला 74.73% पडले 10वीला. तर इथून पुढे की पुढचा प्रश्न निर्माण होतो, जे काही विद्यार्थी 10वीला असतील त्यांच्यासाठी किंवा जे काही पालक असतील ज्यांचे विद्यार्थी 10वीला आहेत त्यांच्यासाठी एक प्रश्न उभा असतो की 10वी नंतर मुलाचं करायचं काय, कुठल्या स्ट्रीम मध्ये त्याला टाकायचं, सायन्स घ्यायचं, आर्ट्स घ्यायचं की कॉमर्स घ्यायचं. मलाही माझ्याही पुढे माझ्याही आई वडिलांच्या पुढे तो प्रश्न निर्माण झाला होता की पुढे करायचं काय. माझं फॅमिली बॅकग्राऊंड असं आहे की माझ्या घरामध्ये कमीत कमी 12-13 डॉक्टर आहेत, माझ्या घरामध्ये कमीत कमी 30-40 इंजिनियर आहेत जे टोटली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात, पण कॉमर्स स्ट्रीमला जाणाऱ्या माझ्या वडिलांनंतर कोणीही नव्हता. तर माझ्या वडिलांनी डिसाईड केलं की हा कॉमर्समध्ये करेल. मला सायन्सही पॉसिबल नव्हतं म्हणून तेही तो ऑप्शन टाळण्यात आला. कॉमर्समध्ये करायचं काय पुढे? तर कॉमर्समधला जो सगळ्यात उच्च कोर्स आहे, सगळ्यात प्रोफेशनल कोर्स आहे चार्टर्ड अकाउंटन्सी, तोही मी तुम्हाला एक्सप्लेन करेल काय असतो. कारण की मगाशीच मी ज्यावेळेस इथे आलो होतो त्यावेळेस जे विद्यार्थिनी इथे गायन गात होत्या, राष्ट्रगीत म्हणत होत्या, त्यांचा मी एक छोटंसं हे ऐकलं की CA म्हणजे असतं काय नेमकी, तेही तुम्हाला मी सांगेल की CA करतो काय, काय असतं ते. 11वीला ज्यावेळेस आल्यानंतर मला लिहिता येत नव्हतं. मी शिक्षण अक्षरशः जे प्राध्यापक सांगतील ते मी फक्त ऐकायचो. 11वी त्याच्यानंतर जे एक आठवडा झाला, 2 आठवडे झाले, त्याच्यानंतर जे काही माझ्या सोबतचे विद्यार्थी आहेत, माझ्या सोबत शिकणारे, त्यांच्या वह्या घ्यायच्या, त्या झेरॉक्स मारून आणायच्या आणि त्याचं फक्त वाचन करायचं. तर अशा प्रकारे मी 11वीची एक्झाम दिली. मला 11वीला माझ्या आयुष्यातले सगळ्यात कमी मार्क पडले. मी जो 12वी किंवा बीकॉम एमकॉम पर्यंत पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत जी काही माझी जर्नी आहे त्याच्यामधले सगळ्यात लोएस्ट मार्क 11वीला पडले मला. मी तेही मार्क तुम्हाला सांगेल. मी 45.5% वरती 11वी पास झालोय. आणि त्यावेळेस मला 11वीला जे आमच्या कॉलेजचे इन्चार्ज होते त्यांनी मला सांगितलं होतं की बाबा तुझ्याकडनं कॉमर्स पॉसिबल नाहीये, उगाच तू 45% पडले, तू सगळ्या बॅचमध्ये सगळ्यात कमी मार्क आहे तुला, सगळ्यात शेवटचा नंबर आहे तुझा, सगळ्या जे काही माझ्या क्लासमध्ये 50-60 विद्यार्थी होते सगळ्यात शेवटचा नंबर आहे तुझा, तू एक काम कर, कॉमर्स सोडून दे, तू आर्ट्समध्ये शिफ्ट हो. हे मला अक्षरशः त्यांनी सांगण्यात आलं होतं. पण ती ज्यावेळेस 1 मेला रिझल्ट लागला त्यावेळेस मी ती गोष्ट मनाला लागली माझ्या. त्या दिवसापासून मी 12वीचा अभ्यास करायचं ठरवलं. ते जे शिक्षक होते, जे मला असं वक्तव्य केलं त्यांनी, तर ते मला अकाउंट शिकवायला होते. तर त्यांना ते जे अकाउंट सब्जेक्टमध्ये होते त्याच सब्जेक्टचा मी जास्त अभ्यास केला. 12वीला मी स्वतः या दोन्ही हातामध्ये पेन घेऊन लिहायची प्रॅक्टिस केली. मी आजही तुम्हाला सांगेल की मी याही गोष्टीचं कौतुक करत नाही, पण इथे बसलेल्या सगळ्यांपैकी या दोन्ही हाताने माझं जे काही अक्षर आहे ते तुमच्यापैकी जवळपास 80% लोकांपेक्षा चांगलं असेल, दोन्ही हाताने सुद्धा. तर असं दोन्ही हातामध्ये पेन धरून मी 12वीची जी काही बोर्डची एक्झाम आहे ती लिहिली. मला त्याच्या अगोदर एक जी 12वीची पूर्व परीक्षा असते त्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला द्यावंसं वाटेल. जे अकाउंटचे सर होते तेही मला क्लास टीचर होते, तेच मला म्हटले होते की तू 11वीला कॉमर्स होणार नाही तुझ्याच्यानी. तर अशा वेळी ज्यावेळेस तुमचे प्राध्यापक, तुमचे शिक्षक ज्यावेळेस तुमचा पेपर वाटतात आणि त्यावेळेस सगळ्या क्लासला सांगतात की हा बघा, हा एखादा सजेस्टेड पेपर सांगतात की असा पेपर लिहिला जावा एखाद्याचा, त्याही वेळेस मला तो क्षण आजही आठवतो ज्यावेळेस 50-60 विद्यार्थी होते. माझा रोल नंबर आजही मला आठवतो, 26 नंबरचा रोल नंबर होता. सरांनी सगळ्यांचे पेपर डिस्ट्रीब्यूट केले मुलांना बघण्यासाठी की त्यांनी कुठे कुठे काय काय चुका केल्या. सरांनी मुद्दाहून माझा पेपर जो काही आहे तो डिस्ट्रीब्यूट केला नाही. सगळ्यात शेवटी सांगितले, सगळ्यात शेवटी सगळ्या क्लास समोर पेपर धरून सांगितलं की बघा, मी ज्याला 11वीला ज्या विद्यार्थ्याला 36 मार्कांनी पास झाला होता तोच विद्यार्थी आज 11वीला 90 मार्क घेऊन आलाय पूर्व परीक्षेला. तर सरांनी असा पेपर पूर्ण क्लासमध्ये दाखवला. ते कुठेतरी त्या गोष्टीचं जी काही गोष्ट मला हिट झाली होती, जी काही मनाला लागली होती माझ्या की 11वीला याला सगळ्यात कमी मार्क पडले, 44-45% पडले, त्या गोष्टी कुठेतरी मनाला धरून मी 12वीचे बोर्डची एक्झाम दिली. तर 12वीच्या बोर्ड्समध्ये मला 82.5 मार्क, 82.5% पडले. त्यावेळेस मी पूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये दुसरा होतो आणि ते जे सर अकाउंट शिकवायला होते मला, त्याच अकाउंट सब्जेक्टमध्ये 12वीच्या बोर्ड पुणे बोर्ड्समध्ये मी 97 मार्क घेऊन आलो. आणि आजही त्या 3 मार्कांचं जे काही चुकलंय, जे कॉमर्सला असेल त्यांना माहिती असेल, ती बॅलन्स शीट असते, तिथे फक्त मी टोटल करताना एक मिस्टेक केली होती, तर 3 मार्क तिथे गेले. त्या गोष्टीचा आजही मला रिग्रेट आहे. मी आजच गेल्या आठवड्यातच 2 किंवा 3 किंवा 4 तारखेला ज्या ज्या क्षणाला त्या त्या कॉलेजमध्ये जातो त्या त्या ठिकाणी मला ज्या दिसतं की मी 2 नंबरला आहे त्या ठिकाणी. आजही त्या गोष्टीचा रिग्रेट आहे की कुठेतरी त्या जर 3 मार्क एक्स्ट्रा पडले असते तर त्या बोर्डवरती माझंही नाव लागलं असतं. त्यानंतरची जी काही जर्नी आहे पुढे 12वी नंतर करायचं काय, कुठे जायचं, काय करायचं, एक CA course मी निवडला, जो काही कॉमर्स फील्ड मधला सगळ्यात टॉपचा कोर्स आहे तो कोर्स निवडला. तो करायचा कुठे, कुठे करायचा, कोणता क्लास लावायचे, कुठे शिक्षण घ्यायचं, ह्या कुठल्याही गोष्टीची मला कल्पना नव्हती. जे काही माझे मित्र होते, जे काही सहकारी होते त्यांनी मला थोडंफार मार्गदर्शन केलं. जे काही माझे प्राध्यापक होते त्यांनी या गोष्टीमध्ये मला मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर CA कोर्समध्ये 3 लेवल असतात, फाउंडेशन, इंटरमिजिएट आणि फायनल. ते फाउंडेशन एक्झामसाठी मी संगमनेर हे ठिकाण निवडलं. संगमनेरला ज्यावेळेस फाउंडेशन देत होतो त्यावेळेस फर्स्ट अटेम्प्टमध्ये मला थोडंसं फेल्युअर सामोरं जावं लागलं. आयुष्यातला जे काही 16-17 वर्षाचं आयुष्य आहे, त्या पहिल्या 17 वर्षामध्ये पहिल्यांदा फेल्युअर मी तिथे फेस केलं की कुठल्या एखाद्या एक्झाममध्ये फेस होतंय. पण ज्यावेळेस नेक्स्ट टाइम ती एक्झाम झाली, पुन्हा ज्यावेळेस मी प्रयत्न केला त्यावेळेस टोटल संगमनेरमध्ये मी पहिला आलो होतो त्या एक्झाममध्ये. त्यानंतर जो काही इंटरमिजिएट सब्जेक्ट, इंटरमिजिएट जो काही ग्रुप असतो त्यासाठी शिक्षणासाठी पुण्याला स्थलांतर करावं लागलं. तर तोही क्षण माझ्या घरच्यांसाठी थोडासा क्रिटिकल होता, कारण की ज्या व्यक्तीकडे दोन्ही हात नाही, जो दुसऱ्यावरती 50% डिपेंडंट आहे, अशा व्यक्तीला एकट्याला पुण्याला कसं सोडायचं. तरीही माझ्या आई वडिलांनी त्यांच्या काळजावरती दगड ठेवून मला पुण्याला पाठवलं. मी टोटल 2014 पासून आतापर्यंत ही पुण्यामध्ये एकटा राहतोय. आजही मी तुम्हाला ती गोष्ट गर्वाने सांगेन, एक दिवसही माझे आई वडील माझ्या सोबत राहिलेले नाहीये पुण्याला.
तर 2014 पासून तर 2016 पर्यंत मी त्या एक्झामचा अभ्यास केला, ती एक्झाम पास केली 2-3 वर्षामध्ये. त्याच्यानंतर 2016-17 नंतर आमच्या CA फील्डमध्ये एक आर्टिकलशिप करावी लागते. एखाद्या CAच्या हाताखाली तुम्हाला 3 ते 3.5 वर्ष काम करावं लागतं. माझं अक्षरशः त्या 3 वर्षामध्ये रुटीन असं होतं, सकाळी 5 वाजता उठायचं, 6:30 वाजता क्लासला जायचं, 6 ते 6:30, 9:30 पर्यंत क्लास करायचा, 9:30ला नाश्ता करायचा, थोडंफार खायचं, 9:30ला नाश्ता केल्यानंतर 6.5 ते 7 किलोमीटर माझं ऑफिस होतं क्लासपासनं, तर 7 किलोमीटर मध्ये PMT ने प्रवास करायचा आणि PMT ही पुण्याची गर्दी, टोटल बस भरलेली, अशा PMT मध्ये स्टँडिंग, पाठीवरती लॅपटॉपची बॅग घेऊन पाठीवरती स्टँडिंग कुठेतरी धक्का वगैरे खात तर PMT ने 6 किलोमीटर प्रवास करायचा. 9:30, 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑफिस करायचं. ऑफिस झाल्यानंतर पुन्हा क्लासला यायचं, 6 किलोमीटर परत मागे यायचं, 6 ते 9:30 पर्यंत रात्री क्लास करायचा. 9:30ला आल्यानंतर जेवण करून 2-2.5 तास अभ्यास करायचा, जे काही क्लासचा होमवर्क आहे, जे काही सगळ्या गोष्टी आहे त्या क्लासचा अभ्यास करायचा. 11, 11:30, 12 वाजता झोपून परत पुन्हा 5 वाजता उठायचं. असे 3 ते 4 वर्ष मी काढले. त्यानंतर लॉकडाऊन लागलं, 1 ते 1.5 वर्ष एक्झामही झाली नाही, 1 ते 2 वर्ष एक्झामही झाली नाही कुठल्या गोष्टीची. तर अशा 2 वर्षामध्ये त्यानंतर ज्यावेळेस मी CA फायनलची एक्झाम पास झालो, ही कुठलीही माणूस एखादा प्रोफेशनल एक्झाम पास होईल, तुम्ही कदाचित व्हिडिओ बघितला असेल, PSI झाल्यानंतर सरांनीही टाकले होते की PSI झाल्यानंतर त्याच्यावरती सगळे गुलाल वगैरे उधळले जातात, तो एक क्षण असतो, ते प्रत्येकाला असं वाटतं की त्याच्या कॅमेऱ्यामध्ये नोंद करून ठेवावी, असंही माझ्या आयुष्यामध्ये क्षण होता. तर ज्यावेळेस माझा CA फायनलचा जो काही एक ग्रुप बाकी होता त्याचा रिझल्ट पेंडिंग होता, अशा वेळेस तो क्षण आजही मला आठवतो. 7 मे 2023 रोजी माझी CA फायनलची एक्झाम कंप्लीट झाली. माझ्या बाबांनी माझ्यासाठी ऑफिस घेऊन ठेवलं होतं. त्याच्या अगोदर मी तुम्हाला CA करतो काय हे तुम्हाला थोडीशी बॅकग्राऊंड देतो. CA हा असा व्यक्ती असतो की ज्याच्या सहीने तुम्हाला कुठल्याही प्रकारचं लोन जर घ्यायचं असेल, कुठल्याही प्रकारचं लोन किंवा काही गोष्टी करायच्या असतील, त्याच्या सहीने कुठल्याही बँक ते लोन सँक्शन करते ते लोन. त्याच्यानंतर कुठल्याही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असेल, बँक असेल, सहकारी संस्था असेल किंवा कुठलीही शिक्षक संस्था असेल किंवा काही असतील, त्या अशा संस्थांचं ऑडिट करायचं काम तर एक CA करत असतो. जे काही इंडिव्हिज्युअल क्लायंट असतील त्याचे रिटर्न्स भरायचे असेल, इन्कम टॅक्सचे रिटर्न्स भरायचे असतील, बाकीच्या काही गोष्टी करायच्या असतील, या सगळ्यांचं काम एक CA करत असतो.
आणि ऑन अन ॲव्हरेज एक CA दर महिन्याला कमीत कमी 1.5 ते 2 लाख रुपये कमवतो. तर तेही मी तुम्हाला आवर्जून सांगेल, कोणाला CA करायची इच्छा असेल तर हा स्कोप आहे पुढे तुम्हाला काम करण्यासाठी. एवढे पैसे भेटतात तुम्हाला दर महिन्याला, तर तेही तुम्हाला मी आवर्जून सांगेल. ज्यावेळेस माझा एक्झाम झाली 7 मेला 2023 रोजी, माझ्या बाबांनी त्याच्या एक महिना अगोदर माझ्यासाठी ऑफिस घेऊन ठेवलं होतं. संगमनेर मध्ये एखाद्या प्राईम लोकेशनला ऑफिस घेऊन ठेवलं. माझ्या बाबां मला म्हटले होते की तू जा, पुण्याला जा, ऑफिसचं फर्निचर वगैरे बघून ये, आपण ऑफिस कसं करायचं, मला पूर्ण गॅरंटी आहे तुझ्यावरती की तू ह्या एक्झाम मध्ये पास होणार आहे. तर आपण ऑफिस कसं करायचं, कशा गोष्टी करायच्या, कसं फर्निचर करायचं, कसं इंटेरियर करायचं, या सगळ्या गोष्टी आपण चेक करू. तू बघून ये, त्या हिशोबाने आपण तुझा रिझल्ट लागूसपर्यंत सगळ्या गोष्टी बघूयात, आपण फायनल करूयात आणि फर्निचरचं काम चालू करूयात. तर अशा गोष्टी चालू असताना दुर्दैवाने 16-17 मेला माझ्या वडिलांना थोडासा प्रॉब्लेम झाला. त्यांना ऍडिशनल ट्रीटमेंटसाठी पुण्याला हलवण्यात आलं. ज्यावेळेस त्यांची 7-8 दिवसाची ट्रीटमेंट चालू होती पुण्याला, त्यावेळेस त्यांना कॅन्सरचं निदान झालं. कुठलंही व्यसन नसताना, कुठल्याही सवयी नसताना अशा व्यक्तीला कॅन्सर होणं आणि तोही ब्लड कॅन्सर होणं, ते त्यांच्यासाठी कुठेतरी दुर्दैवाची बाब होती. त्याच्यानंतर ट्रीटमेंट करण्यासाठी त्यांना मुंबईला हलवण्यात आलं. 4 जूनला ज्यावेळेस मुंबईला हलवण्यात आलं त्यावेळेस 2-3 त्यांच्यावरती केमोथेरपी करण्यात आल्या. तर तिसऱ्या केमोथेरपीला त्यांचा जो काही रिझल्ट होता तोही पॉझिटिव्ह आला होता. जो काही त्यांचा कॅन्सर होता, ब्लड कॅन्सर होता, त्याच्यावरती डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की तुमचा जो काही ब्लड कॅन्सर आहे तो 50% क्युअर झालाय. तिसऱ्या चौथ्या केमोमध्ये सांगण्यात आलं होतं. पण माझ्या वडिलांना ऑलरेडी दोनदा हार्ट अटॅक येऊन गेला होता 2014 आणि 2016 रोजी. तर त्यावेळेस त्यांना हार्टचा थोडासा इश्यू असल्यामुळे डॉक्टरांनी ते थोडंसं क्रिटिकल सांगितलं होतं. पण ज्यावेळेस 30 जूनला त्यांचा थोडासा त्या 30 जूनला डॉक्टरांनी सांगितलं की तुमचा 50% कॅन्सर कमी झाला, त्यावेळेस त्यांचा बीपी लो झाला, त्यांना व्हेंटिलेटर लावण्यात आलं 30 जूनला. आणि ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये मी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगेल की सगळ्या गोष्टींमध्ये जे काही स्ट्रगल पिरियड होता ते कुठेतरी त्यांचं काही स्वप्न होतं की ते वयाच्या 60व्या वर्षीपर्यंत येणार होते. त्यांचंही जसं प्रत्येक बाकीच्यांचं रिटायरमेंट असतं 58-60 एज असतं, तसं त्यांनी एक गोष्ट ठरवली होती की मी वयाच्या 60व्या वर्षी रिटायर होऊन जाईल आणि माझ्या मुलाच्या ऑफिसमध्ये एक मुलगा माझा स्वतःसाठी एक केबिन बनवेल, त्या ऑफिसमध्ये मी आयुष्यभर जे काही त्यांचं उरलेलं आहे तर टोटल याच्यावर मी त्याच्या ऑफिसमध्ये फक्त बघत राहील, तो त्यांचा मुलगा कसा प्रगती करतोय, कसे क्लायंट हँडल करतोय, कसं तो उच्च ना उच्च शिखरावरती जातोय, या सगळ्या गोष्टी मी त्या कॅबिनमध्ये बसून बघत राहील. हे जसं प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं त्यांच्या मुलाने मोठं काहीतरी करावं, त्यांचं नाव मोठं गाजावं, प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं की रस्त्याने जर ते कुठे जात असेल तर त्या जाताना त्यांची एक वेगळी निर्माण करावी, वेगळी ओळख निर्माण असावी की हे शुभम निघुतेचे आई वडील आहेत किंवा हे कोणाचे तरी आई वडील आहेत, असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. तशीही माझ्या वडिलांची इच्छा होती. दुर्दैवाने 30 जूनला त्यांना व्हेंटिलेटर लावण्यात आलं. 5 जुलैला माझा CA फायनलचा रिझल्ट लागणार होता. देवही माझ्याबरोबर एक व्यवस्थित पद्धतीने, मी असे या शब्दात वर्णन करेल, देवही माझ्याबरोबर एक व्यवस्थित पद्धतीने खेळत होता, अक्षरशः माझ्या आयुष्याशी खेळत होता. 4 जुलैला त्यांना डॉक्टरांनी रिझल्ट पॉझिटिव्ह सांगितले, त्यांचं व्हेंटिलेटर काढण्यात आलं 4 जुलैला संध्याकाळी. 5 जुलैला मला आजही तो क्षण आठवतोय, माझ्याकडे तो क्षण कॅमेऱ्यात सुद्धा रेकॉर्डेड आहे. मी ICUच्या वेटिंग रूम बाहेर बसलेलो होतो. मी, माझी आई आणि माझा जो सगळ्यात छोटा मामा आहे, तेही आर्मीमध्ये आहेत, CRPF मध्ये आहेत. ते सुट्टी काढून त्या ठिकाणी माझ्यासोबत आले होते. आम्ही तिघेही त्या क्षणाला तिथे बसलेलो होतो. माझ्या एका मित्राचा फोन आला जो माझ्यासोबत CA करत होता. त्यांनी फोनवरती सांगितलं मला की शुभम तू CA झालाय म्हणून. मी अक्षरशः मला त्याच्या त्या शब्दावरती विश्वासही बसत नव्हता. मी अक्षरशः फोन जो कानाला होता अक्षरशः माझ्या आईच्या गळ्यात बसून हात घालून रडत होतो की आई मी CA झालो. अक्षरशः ज्या गोष्टीसाठी मी गेले 8-9 वर्ष झगडतोय ती गोष्ट आज कुठे ना कुठेतरी कंप्लीट होणार होती. मला माझ्या वडिलांची इच्छा होती. माझ्या वडिलांना दुर्दैवाने काही गोष्टी सांगण्यात आल्या होत्या, जे काही आपला समाज आहे. ज्यावेळेस माझा ऍक्सिडेंट झाला होता त्यावेळेस माझ्या वडिलांना काही लोक येऊन सांगितले होते की तुम्ही काळजी करू नका, याला कुठल्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये पिऊन म्हणून किंवा कुठल्याही एखादा असिस्टंट म्हणून नोकरी भेटेल. ती गोष्ट माझ्या वडिलांनी गेले 10 वर्ष ती सहन करत राहिले आणि ते गोष्ट त्यांना कुठेतरी हिट करत होती. त्यांना कुठेतरी जगाला सांगायचं होतं, त्यांना कुठेतरी जगाला सांगायचं होतं की त्या गोष्टीसाठी तू थोडासा वेळ राखून राहू दे. तर ती गोष्ट कुठेतरी झाली. आणि 5 जुलैला ज्यावेळेस मी माझ्या वडिलांना सांगितलं की बाबा मी CA झालोय, लवकर आवरा, आपल्याला घरी जायचंय, ऑफिसचं काम चालू करायचंय. त्याच्यानंतर इमिजिएटली 10-15 मिनिटानंतर त्यांना पुन्हा व्हेंटिलेटर लावण्यात आलं. दुर्दैवाने त्यांची कंडिशन पुन्हा खराब झाली. त्याच्यानंतर गेल्या आठवडाभरामध्ये त्यांचं दुर्दैवाने निधनही झालं. 5 जुलैला माझा रिझल्ट लागला, 16 जुलैला माझे वडील एक्सपायर झाले. जी त्यांची इच्छा होती की त्यांना मुलाला एक उत्तुंग अशा शिखरावरती बघायचं होतं, ते जस्ट त्यांच्या मुलाची बातमी ऐकली की मुलगा CA झालाय, आता हा त्याच्या पायावरती उभा राहील, याचं सर्व आयुष्य सेटल होईल, की अशा परिस्थितीमध्ये त्यांचं निधन झालं. त्याच्यानंतर मी माझ्या वडिलांना एक कमिटमेंट दिली होती की तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये आहात त्याच्या एक्झॅक्टली बॅक साईडला एक कंपनी आहे डेलॉइट म्हणून, जी एक 15 ते 16 लाखाचं पॅकेज ऑफर करते CA झाल्यावरती. तर अशा कंपनीमध्ये जी काही तुमची 8-9 महिन्याची ट्रीटमेंट आहे, त्या 9 महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणी काम करेल.
चालेल. तर कार्यक्रमासाठी मी त्या त्या कंपनीमध्ये काम करेल. असा हा एकंदरीत माझा टोटल ऍक्सिडेंट झाल्यापासून CA होण्यापर्यंत असा जर्नी होती. तर आत्ताच्याही क्षणाला मी एका कंपनीमध्ये काम करतो. माझ्या आईला, माझा जो काही वडिलांचा बिझनेस होता LICचा, पोस्ट ऑफिसचा, त्या ठिकाणी आईला मदत करतो. प्लस माझे 135+ क्लायंटही आहेत पूर्ण इंडियामध्ये. काश्मीरमधले क्लायंट, गुजरातमधले क्लायंट, छत्तीसगडचे क्लायंट, असे वेगवेगळ्या प्रकारच्या क्लायंटला मदतही करतो. त्यांचं इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करण्यामध्ये, त्यांच्या फायनान्शियल गरजा पूर्ण करण्यामध्ये, त्यांचे टॅक्स प्लॅनिंग करण्यामध्ये. तर अशी ही एकंदरीत जर्नी होती या ठिकाणी. यातून तुम्हाला फक्त सांगण्याचं उद्दिष्ट एकच आहे की परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच ही परिस्थिती घडवतो आणि माणूसच ही परिस्थिती बिघडवतो. तुम्ही अतिशय 5वी ते 10वीच्या वर्गातले मुलं आहात. तुम्हालाही या गोष्टीतनं एकच सांगू इच्छितो, तुम्हाला यातून जितक्या काही गोष्टी घेता येतील तितक्या काही गोष्टी घ्या. कुठल्याही प्रकारची मदत लागली तर माझा नंबर अवेलेबल आहेच एक सगळ्यांकडे, तर त्यांच्याकडनं मलाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कुठल्या गोष्टीची गरज लागली तर. आणि एवढा हा सगळे माझी जर्नी आहे. एवढं सगळं बोलून तुम्हाला ज्या काही गोष्टी घेता येतील त्या काही गोष्टी घ्या या जर्नीमधनं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. आणि मला इथे बोलवण्यामध्ये जे काही आहेत सुनील गागरे सर, त्यांचंही मी या ठिकाणी त्यांनाही मी अभिनंदन करतो. त्यांनी मला या स्टेजची विनंती दिली, अशा ठिकाणी बोलण्याची विनंती दिली. त्यानंतर श्री संत महिपती विद्यालय, त्यांचे सगळे प्राध्यापक आणि मुख्याध्यापक सर आणि सगळे शिक्षकेतर वृंद आणि कर्मचारी यांनाही मी माझे आभार मानतो. मला या क्षणी या मोठ्या स्टेजवरती बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि दोन शब्द बोलून मी थांबतो. धन्यवाद.